सावंत याच्यावर विश्वास दाखवला आहे आणि तो विश्वास सार्थकी करण्याची जबाबदारी आहे. तो विश्वास सार्थक करून दाखवायची जबाबदारी तुमच्यावर टाकली आहे. आता या विठ्ठलाशी हे वारकरी जे आता हे इथं टोपी घातलेले जे सर्व माणसं आहे हे त्या विठ्ठलाचे निष्ठावंत वारकरी आहे आणि उमेदवार सुद्धा वारकरी आहे. आणि हे आता खरंच तुम्हाला असं वाटून राहिलं का का हे जे गद्दार आहे मलिदा गँग, 50 खोके एकदम ओके आहे का नाही? तर हे मलिदा गँग जे आहे हे सुरत मार्ग गुवाहाटी जाते. यायले बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ऑटो रिक्षापासून तर मंत्रीपदापर्यंत नेलं, स्वतःच्या पोरालाही मंत्रीपद दिलं नाही, हयात असताना दिलं का? दिलं का? नाही दिलं. आता यायनं त्या उद्धव ठाकरे साहेबांचं चिन्हही चोरलं, पक्षही चोरला. बरं झालं साल्यानं आडनाव नाही मागितलं, नाही तर एकनाथ ठाकरे झाले असते. अरे बरोबर आहे का नाही? बरं, त्याच्यानंतर दुसरी गद्दारी, पवार साहेबांना वाटलं असतं तर स्वतःच्या पोरीले मंत्री केलं असतं, स्वतःच्या पोरीले मुख्यमंत्री करू शकत होते पवार साहेब. पण पवार साहेबांना पुतण्याले मोठं केलं, आमदार केलं, त्याच्यानंतर मंत्रीपद दिलं, महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री पद दिलं. अजून का करायचं याच्यासाठी? पण हे घरदार फोडून त्या मोदीच्या मागं लागले दाढीवाल्याच्या. त्या दाढीवाल्यानं त्याच्यापाशी एक मशीन आहे, तो केंद्रातला दाढीवाला, त्याच्यापाशी एक मशीन आहे. त्यानं 2 दिवसाच्या अगोदर स्टेटमेंट दिलं का 70,000 कोटी खाल्ले आणि भ्रष्टाचार केला. मग दुसऱ्या दिवशी वॉशिंग मशीन मध्ये टाकला अजित पवारले आणि काढला. त्याच्यापाशी एक मशीन आहे का कोणी भ्रष्टाचारी आमच्यापाशी या, ते आम्ही तुम्हाला साफ करून धुवून तुम्हाला बाहेर काढतो. मग तुम्हाला या निष्ठावंत लोकांच्या सोबत पक्ष जेव्हा फुटला ते साहेबांच्या सोबत होते, हे अजित पवार साहेबांसोबत गेले. आणि या सरकारनं का केलं? या सरकारने या गोरगरीब शेतकऱ्याला लुटाचं काम केलं. हे सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासून पुरे उद्योग महाराष्ट्रातले कुठे चालले? गुजरात. कुठे चालले? गुजरातले चालले. अरे चालले का नाही? आता ह्या लाडक्या बहिणीले दिल्ली योजना लोकसभा झाल्या, आतापर्यंत लाडकी बहीण यायला आठवली नाही, आहे का नाही? लोकसभेत जेव्हा 31 सीटा महाविकास आघाडी जिंकल्या तेव्हा यायले बहीण झाली लाडकी, आहे का नाही? लोकसभेत झाली मताची कडकी आणि तेव्हा अजित भाऊले बहीण झाली लाडकी. आणि हे योजना जाहीर कोणा केली? तर ज्यानं स्वतःची लाडकी बायको लाडक्या बहिणीच्या विरोधात उभी केली होती.
बरोबर नाही का? काही खोटं आहे माय? आणि ते आता मोठ्याल्या गोष्टी लाडक्या बहिणीच्या करते. ठीक आहे. आता बेरोजगार पोट्याले लग्न हिंडवाचं काम यायनच केलं. म्हणजे तीन मामे आहे भाच्याले, बहिणीले 1500 दिले, बहिणीला किती दिले? 1500. नरेंद्र मोदी साहेब म्हणे का मी जर 2014 पंतप्रधान झालो तर स्वित्झर्लंडच्या बँकेतून ब्लॅक मनी आणि प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख टाकी. यायले 15 लाखावर 1500 वर आणलं. आणलं का नाही? अरे आणलं का नाही? बरं, 1500 आणलं तर आणलं, भाचे लग्न फिरून राहिले आणि जवाई वावरात शेतात स्प्रिंकलरचे पाईप बदलून राहिला रात्री 2 वाजता. अरे बरोबर आहे ना? शेतकऱ्याला उद्योगपत्याले रात्र दिवस लाईन आहे, पण शेतकऱ्याला 8 तास लाईन आहे, 3 दिवस दिवसा 3 दिवस रात्री. तो का ढोर डुक्कर होय का? माणूस नाही होय का? पण त्याला लाईन नाही आहे. या मोदीनं उद्योगपत्याचं त्या मुक्या आण्या, मुक्या आण्या माहिती आहे तुम्हाला? मुक्या आण्या त्याचा जवाई होय. मुक्या आण्या आणि त्या अडाणीचं 3 लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं साल्यानं, पण शेतकऱ्याचं 1 लाख करोड रुपये कर्ज आहे म्हणत्या भारतात, ते माफ करायला पैसे नाही म्हणते. पण पवार साहेबांनी का केलं म्हणते साले? तर पवार साहेबांनी लेको 2009 साली या तमाम भारतातल्या लोकांचा सातबारा कोरा करण्याचं काम केलं. 70,000 करोड रुपयाची का दिली? कर्जमाफी दिली. तेव्हा 9 साली हा बाग बागायती आहे. इथं जे बागायती बगीचे तयार झाले याच्यासाठी फळबाग लागवड योजना कोणा चालू केली? तर पवार साहेबांनी चालू केली. त्याच्या ड्रीप टाकलं तुम्ही, त्या ड्रीपवर 50% सबसिडी कोणा चालू केली? पवार साहेबांनी चालू केली. आणि पवार साहेबांनी का केलं म्हणते, आहे का नाही? प्रश्नच आहे का नाही? आता तुम्हाला सांगतो, तुमचे पैसे जे दिले ते कवा वापस घेईल याची गॅरंटी नाही. त्याचा उदाहरण मी आहे. ठीक आहे. अशीच योजना बरोबर 2019च्या इलेक्शनच्या अगोदर शेतकऱ्याला 6,000ची भीक द्यायची योजना चालू केली. त्याला नाव दिलं शेतकरी सन्मान योजना. मस्त साल्यानं वरून आदेश आले तलाठ्याले, ज्याच्या नावावर सातबारा आहे त्याच्या अकाउंटवर पैसे पेलून द्या, टाका टाका टाका, मतदान करून आपल्याला. माझ्या नावानं टाकले, बरं वाटलं मला 6-6 हजार 3 वर्ष आले तर. पण हे भीक देते जी शेतकऱ्याच्या फवाऱ्याच्या औषधावर 18% जीएसटी लावल्या साल्यानं. त्याच्यानंतर खतावर किती जीएसटी लावला? 5%. 18% जीएसटी आहे ना जी. 1 लाखाचं औषध घेतलं तर 1,18,000 रुपयाचं बिल द्यायला लागते ना. ठीक आहे. हे भिकार तो 6,000 देते आणि 18,000 काढून घेते आपल्यापासून. नसन तर पहा, घेऊन पहा. ठीक आहे. म्हणजे
50 किलोची बॅग 40 किलो.
50 किलोची बॅग 40 किलोची केली डीएपीची. 538 रुपयाची बॅग होती, साल्यानं 1450 रुपयावर नेऊन ठेवली. युरियाची बॅग 100ची होती, 350 375 वर नेऊन ठेवली. माझ्या बापांनी नेली का तुमच्या बापांनी नेली? कोणी नेली? दाढीवाले. रोटावेटर कल्टिवेटरचे रेट वाढले, विचारा ट्रॅक्टरवाले काऊन वाढले? तो म्हणते डिझेलचे भाव वाढवले, वाढले. कोण वाढवले? म्या वाढवले? ह्या साल्या दाढीवाल्यानं वाढवले. म्हणजे शेतकऱ्याला लुटाचं काम. त्याच्या दुधाले भाव भेटणार नाही. मार्केटमध्ये दूध 54 रुपये लिटर आहे पाकिटचं, शेतकऱ्याचं 25 रुपये चाललं. चाललं का नाही चाललं?
मग आता हे याले जबाबदार कोण? याले हे आहे तीन मामे आहे भाच्याले, एक अजित मामा, एक एकनाथ मामा, एक देवा मामा, तीनही बिना कामाचे आहे. आणि ह्या पोट्याले लंग लंग हिंडवाचं काम हेच करून राहिले. याने रोजगार गुजरातले नेले. आता टाटा एअरबसच्या प्रोजेक्ट दिवाळीच्या 2 दिवस अगोदर गुजरातमध्ये उद्घाटन झालं. तो प्रोजेक्ट महाराष्ट्राचा होता. महाराष्ट्रातल्या कष्टकरी शेतकरी गोरगरिबाचे इंजिनियर, पॉलिटेक्निक आणि ITI झालेल्या पोरायला तिथं का भेटला असता रोजगार. वेदांता फॉक्सकॉनचा प्रोजेक्ट पुण्यात होणार होता. 1,76,000 करोड रुपयाची गुंतवणूक होणार होती. मोठा मोबाईल मधले छोटे छोटे सेमीकंडक्टर तयार होणार होते. तो सगळ्या प्रोजेक्ट साल्यानं गुजरातले दिला. 2 लाख कोटी बेरोजगार करायचं काम ह्या तिघाडी सरकारनं केलं आहे. आणि हे गद्दाराचं सरकार खाते तर साले डकार देत नाही. याने छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यात पैसे खाल्ले आणि त्या मालवणले 8 महिन्याच्या अगोदर उभारलेला पुतळा पडला. महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि अस्मिता मातीत मिसळण्याचं काम यायला केलं आहे. यात महाराष्ट्रातली जनता यायला माफ करणार नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही, ठीक आहे, अनिल दादा सावंत यांना जास्तीत जास्त मतानं विजयी तुम्ही इथून केलं पाहिजे. ठीक आहे, माझ्या सभा होत्या, मी काल तडकाफडकी त्याचे खूप फोन आले म्हणून एक अर्जंटमध्ये वेळ दिली, मी जात होतो, नाही तर मग मला डायरेक्ट 3 वाजता आपल्या सांगलीत सभा होत्या, 4 सभा आहेत, तिथून मला सकाळी फ्लाईटने पोहोचायचं आहे, मग नागपूरले सभा आहे माझ्या. ठीक आहे, तर मी महाराष्ट्रभर फिरून राहिलो. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे तुम्हाला का तुमचे लाडक्या बहिणीचे दिलेले पैसे कवा काढून घेऊन सांगता येत नाही. तर हे जे शेतकरी सन्मान योजना आहे त्याच्यात मले 3 वर्ष पैसे टाकले साल्यानं 18,000, आणि तिसऱ्या वर्षी वर्धेचा तहसीलदार मला नोटीस पाठवते का कराय गुरुजी तुम्ही शेतकरी सन्मान योजनेचे जे 18,000 घेतले ते 18,000 वापस करा, कारण तुम्ही इन्कम टॅक्स भरता, हे पैसे तुम्हाला घेता येत नाही. मी गेलो तहसीलदाराकडे, काही म्हणलं म्या मागणी केली का, माई कुठं सही आहे का, माया कुठं अर्ज आहे का, नाही म्हणे. मग साले म्हणलं तुम्ही माझ्या अकाउंटवर पैसे कसे टाकले आणि टाकल्यावर मागून राहिले जराशी लाज नाही म्हणे, वापस करा लागत नाही तर तुमच्या सातबाऱ्यावर चढवीन म्हणे. आता मले सांगा, माये पैसे वापस घेतले जी शेतकरी सन्मान योजनेचे, आता यायनं 3-3 जणीनं एका घरी पैसे घेतले आहे, तिघी तिघीने घेतले, आणि सरकारनं जर म्हणलं एकीचे ठेवा दोघीचे वापस करा, दिवाळीत बदले खर्च केले आहे ना आता, तर का कोंबडे का वापस मागितल्या जात नाही, 500-600 जाईल, बोकड्या का लागत नाही तर मग 8-9 हजाराचा पैसे कुठून देईल? हे कवा बी वापस मागू शकते याची गॅरंटी. मला मागितले ना, मी उदाहरण आहे, यायला कोण्या कोर्टात आहेत मला बोलवा, ठाकरे मास्तर खोटा बोलत आहे.
आणि जे सत्य आहे तेच तुम्हाला मी सांगून राहिलो. या महाराष्ट्रातल्या जनतेने आताच नाही, 2004 पासून मोदीच्या विरोधात बोलतो, त्याचे चुकीचे धोरण समजून सांगतो. या महाराष्ट्रात तलाठी बनाची फी, स्पर्धा परीक्षा घेतल्या साल्यानं तलाठी बनाची फी 1000 रुपये आणि कलेक्टर बनाची फी 100 रुपये आहे. कुठून न्याय मागायला जाता आता सांगा? ह्या पोरांना स्पर्धा परीक्षेचे पैसे कुठून भरायचे? एका वेळी एका पोराला 10-10 परीक्षा द्यायला लागते, कुठून आणून तो 10,000 रुपये? का झाडाला लागले साले पैसे? म्हणून हे खाते तर डकारायला येत नाही. या महाराष्ट्रातल्या गोरगरीबाले शेतकऱ्याला खरा सन्मान लाडक्या बहिणीचा पवार साहेबांनी केला. पवार साहेब अमेरिकेत गेले होते, तर तिथं अमेरिकेत गेल्याच्या नंतर त्याने तिथं सलामी द्यासाठी इंडियन नेव्ही, अमेरिकन नेव्हीच्या महिला आल्या. त्यानं पाहिलं का इथं महिला सलामी देत आहे. मग त्यांनी भारतात आल्यावर पाहिलं तर भारतात इंडियन आर्मीमध्ये महिलाच भरती केल्या जात नाही, फक्त पुरुषच भरती केल्या जाते. तर त्यानं कायद्यात बदल केला आणि त्यांनी सरळ कायदा केला का याच्यानंतर पुरुषासोबत या देशात आर्मीमध्ये महिला सुद्धा भरती करण्यात येईल. तेव्हापासून या देशाचं रक्षण करण्याची जबाबदारी महिलावर सुद्धा आहे. याले म्हणते महिलांना सन्मान देणे, 1500 रुपये देऊन सन्मान देता येत नाही. आणि आमच्या बहिणी एवढ्या हुशार झाल्या का त्यांनी हे समजलं का हे चॉकलेट आहे, हे गुलाबजामुन आहे निवडणुकीच्या अगोदरचं, त्याच्यामुळे आमच्या लाडक्या बहिणीचं पेन 1500 रुपयात विकत घेता येणार नाही. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत निष्ठावंत लोकांच्या सोबत राहा. हे पांडुरंगाचं ठीक आहे स्थान आहे, ठीक आहे, या पांडुरंगाच्या ठिकाणून एक चांगला उमेदवार निवडून गेला पाहिजे, निष्ठावंत उमेदवार निवडून गेले पाहिजे. आणि वारकरी म्हणून जे स्वतः काम करतात त्या वारकऱ्याला तुम्ही जिंकून द्या एवढी आशा व्यक्त करतो. आणि अनिल दादा सावंत यांच्या तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही जास्तीत जास्त मतांना विजयी करा. मला निघायचं आहे, माझ्या 3 वाजता सभा आहे, दीड इथंच वाजला, 3:30 मध्ये पोहोचायला वाजत, ठीक आहे. मला इथे आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि थोडेसे जागे राहा, पैसे बी येऊ शकते हा पाकिट, तर लक्ष्मीले नाही म्हणायचं नाही, येऊ द्यायचं, ठीक आहे. मतदान मात्र आपल्याच मतानं करायचं, पैसे कायले नाही म्हणायचं जी, ठीक आहे. असे कुठं सापडते साले, ठीक आहे, इलेक्शनले सापडते, घेऊन द्यायचे लक्ष्मी, काही कोणाला नाही म्हणायचं नाही, ठीक आहे. पण आपला उमेदवार हा तयारातला आहे, आपला उमेदवार हा तुम्हाला न्याय देऊ शकते आणि सत्ता आपलीच येणार आहे. त्याच्यामुळे त्याला मतदान केलं तुमचं मत वाया जाऊ शकते, ठीक आहे. त्याच्यामुळे सरकार आलं आपले कामं होईल, ठीक आहे. म्हणून अनिल दादा निवडून गेले पाहिजे एवढी विनंती मी तुम्हाला करतो. आणि तुतारी या चिन्हासमोरचं बटन दाबून 23 तारखेला गुलाल आपलाच असला पाहिजे. त्या महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार 23 तारखेला बनणार आहे, ठीक आहे. आणि मी गर्दी पाहून राहिलो सभेला, प्रचंड गर्दी आहे. आता हे घाईघाईत आलो, ते म्हणजे संध्याकाळी मोठी सभा आहे, संध्याकाळी कुठं आहे? म्हणलं संध्याकाळी सांगलीत आहे, रात्रभर प्रवास करून विमानतळावर पोहोचायचा आहे, सकाळी नागपूरला पोहोचायचा आहे, उद्या पुन्हा नागपूरला सभा आहे दिवसभर. ठीक आहे, ते डिमांड एवढी आहे तर काही विचारू नका. म्हणलं पार्टीला एखादं हेलिकॉप्टर फेलिकॉप्टर द्या. ठीक आहे, <laughs> आता माहीत पडत. ठीक आहे, समोर पुन्हा किनवटून फोन येऊन राहिला तिकडे आमच्या यवतमाळ जिल्ह्यातून. आता माणूस एकटा, वेळ कोणा कोणाला द्यावा, विषय येते. त्याच्यामुळे कालपर्यंत 6-7 दिवस कंटिन्यू पवार साहेबांसोबत होतो. पहिल्या दिवशी 3 सभा, दुसऱ्या दिवशी 4 सभा, त्याच्यानंतरच्या दिवशी 5 सभा, त्याच्या नंतरच्या दिवशी 6 सभा. आणि काल पवार साहेबांनी 7 सभा घेतल्या. मी विचार केला 7 सभा या 84व्या वयात कसं मॅनेज करू शकते. बरं, काही जवळजवळ नाही, 7 सभा होत्या काल, 7. मी सोबत होतो मी. ठीक आहे, मी कंटिन्यू 8 दिवस झाले पवार साहेबांसोबत चॉपरमध्ये सोबत आहे. ठीक आहे, आजच फक्त इकडे आलो मी, नाही तर आतापर्यंत विदर्भाच्या पहिल्या दौऱ्यापासून तर पूर्ण महाराष्ट्रभर मी सोबत आहे. काल 7 सभा होत्या, 7. आणि संध्याकाळी थंडीनं अंग कुडकुडते, ठीक आहे, असे त्याला झटके येते, तरी मात्र ते सभा घेतात, अर्धा अर्धा तास बोलतात. त्या 84 वर्षाच्या योद्ध्याला वाटते का महाराष्ट्रात परिवर्तन झालं पाहिजे आणि या गद्दाराचं सरकार या मातीत गेलं पाहिजे आणि गोरगरीब कष्टकरी शेतकरी आणि महिलांना न्याय मिळाला पाहिजे. तुमची जबाबदारी आहे का तुम्ही अमित दादांना निवडून द्या. थांबतो, धन्यवाद, जय हिंद, जय भारत. इथंच थांबतो आणि निघतो. दोन्ही हात वर करा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.